ऐका दादा काही रे
काही रे
काही न दीदी
ऋषिकेश सभा उघड्या, ऋषिकेश सभा उघड्या म्हणून
भाऊगड्या लई
काही नाही काही
सांगतो तुम्हाला दिले 70 रुपये, दिले 70 रुपये म्हणून सांगतो तुम्हाला.
काही
याचं म्हणणं कोणाला, याचं
काही
काही लई काही लई काही लई काही.
म्हणणं कोणाला? मनोज भाऊ उघडल, मनोज भाऊ उघडल. दुसऱ्याला सांगितलं नाना भाऊ उघडल, नाना भाऊ उघडल. मनोज भाऊ ढोकळे आणि नाना भाऊ ढोकळे ऋषिकेश राजगुरूंना दिले 70 रुपये.
आ असा असा 70 रुपये दिले.
हा, त्यांना काय सांगितलं?
काय सांगितलं? काय सांगितलं?
बाबाय बापाची पुण्याई, बापाची पुण्याई म्हणून सांगता तुम्हाला, म्हणून सांगता तुम्हाला.
आ लई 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 काही लई काही लई लई.
एवढ्याला एवढ्या गड्या व त्याला घरात, व त्याला घरात. बाबाय एवढ्या एवढ्या घरात होते.
हा
हा
बरोबर आहे,
घराचं चौपुलीवर गेले, चौपुलीचा बंगला झाला.
बरोबर आहे. बंगला झाला मग
बरोबर आहे का नाही? खंडेरायाच्या कृपेनं आणि बापाच्या पुण्याईनं माझ्या 70 रुपयावरती 1600 रुपये,
हा बरोबर आहे. आ
काही काही नाही नाही काही नाही काही नाही.
1600 रुपये म्हणून सांगता तुम्हाला, म्हणून सांगता तुम्हाला. यस देईल धंद्याला, यस देईल धंद्याला, कमी ना पडणार ना, कमी ना पडणार ना. असं म्हणण्याचा विचार काही रे माझ्या जेजूरच्या राजा लैना.
सुंदरी ग ग ग ग कामिना कामिना दी ग दी ग दी ग दी दी ग दी.